मोदींनी किती सिंदूर खावा, सिंदूर लावावा, जर लोकांनी ठरवलंय, बघा काय आहे ऑपरेशन सिंदूर, आणि त्याच्या रक्ता काय धमन्यामध्ये आता रक्त नाही, काय म्हटलं ते सिंदूर हे तुम्हाला माहिती आहे ना, सिंदूर जो आहे पूर्वीच्या काळामध्ये कोणाला मारायचं असेल तर जेवणात सिंदूर टाकायचे, म्हणजे याच्या नसामध्ये विष आहे, विष आहे. सिंदूर हे एक पवित्र असं भाग्याचं आपलं सौभाग्य आहे. रक्तामध्ये सिंदूर जो माणूस टाकतोय तो माणूस किती विषारी असेल. हा, पूर्वीच्या काळामधला तर इतिहास पाहिला, एखादा सुंदर चांगला गवई असेल गाणारा, त्याचा घसा मारायचा असेल तर त्याला पानातून सिंदूर द्यायचे, बरोबर ना. त्या काळामध्ये त्याला पानामध्ये किंवा खाण्यामध्ये त्याला सिंदूर टाकला की त्याचा आवाज गेला, विष आहे. अन्नामध्ये टाकायचे. तर मोदी हा विषारी माणूस आहे, हे आता तुम्हाला पाहिलं की तो स्वतःच सांगतो, माझ्या धमन्यामध्ये रक्त नाही आहे, तो विष आहे. तर असा विषारी माणसाविषयी आपण सतत प्रचार केला पाहिजे की आपण या विषाची परीक्षा आता घेऊ नका.